महाराष्ट्रात विजेचे दर नक्की कसे ठरवले जातात आणि या प्रक्रियेमध्ये सामान्य नागरिक आणि उद्योगांचा आवाज खरंच ऐकला जातो का? आज आपण मुंबई उच्च न्यायालयात लढल्या गेलेल्या एका अशा महत्त्वाच्या खटल्याबद्दल बोलणार आहोत, जो याच प्रश्नांची उत्तरं देतो. चला तर मग पाहूया हे सगळं नेमकं कसं घडलं. आपण आधी समजून घेऊ की वीज दरांची योजना कशी ठरवली जाते. मग पाहूया त्यात अचानक गुपचूपपणे काय बदल झाले, त्यानंतर भागधारकांनी कसा लढा दिला, न्यायालयाचा निकाल काय लागला आणि सगळ्यात शेवटी या निकालाचा आपल्या सगळ्यांसाठी नेमका अर्थ काय आहे. बरं, ही सगळी प्रक्रिया समजून घ्यायची असेल तर आधी यात कोण कोण सामील आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. यात तीन मुख्य घटक आहेत. तर हे आहेत या कहाणीतले तीन मुख्य पात्र. एकीकडे आहे नियामक, म्हणजे महाराष्ट्र विद्युत नियामक आयोग, जे नियम बनवतात. दुसरीकडे आहे वितरक, म्हणजे M S E D C L, जी वीज पुरवते. आणि तिसऱ्या बाजूला आहेत भागधारक, म्हणजे उद्योग आणि आपल्यासारखे सामान्य ग्राहक, ज्यांच्यावर या सगळ्या निर्णयांचा थेट परिणाम होतो. आता बघा, कायद्यानुसार ही प्रक्रिया अगदी पारदर्शक असायला हवी. म्हणजे M S E D C L आपली दरवाढीची याचिका दाखल करते, मग त्यावर लोकांकडून सूचना आणि हरकती मागवल्या जातात, राज्यभर जनसुनावण्या होतात आणि मगच सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन अंतिम निर्णय घेतला जातो. हे सगळं लोकांसमोर व्हायला हवं, हा नियम आहे. तर ही सगळी सार्वजनिक प्रक्रिया व्यवस्थित पार पडली आणि एक आदेश जारी झाला. इथपर्यंत सगळं ठीक वाटत होतं, पण इथूनच कथेला एक धक्कादायक वळण मिळालं. विचार करा, जी गोष्ट महिनोन महिने चाललेल्या जनसुनावणीनंतर ठरली होती, त्या आदेशाला M S E D C एलच्या एका अर्जावर अवघ्या तीन दिवसात स्थगिती देण्यात आली. आणि त्यानंतर पुढचे तीन महिने भागधारकांनी वारंवार विनंती करूनही कोणतीही सुनावणी न घेता बंद दाराआड एक पूर्णपणे नवीन आदेश आणला गेला. तर मग प्रश्न येतो की या नवीन गुपचूप आणलेल्या आदेशात असं नेमकं काय होतं ज्याचा इतका मोठा परिणाम झाला? यात काही मोठे बदल होते ज्याचा थेट फटका अपारंपरिक ऊर्जा उत्पादकांना बसला. म्हणजे बघा, ज्या उद्योगांनी भविष्याचा विचार करून सौर ऊर्जेमध्ये मोठी गुंतवणूक केली होती, त्यांच्यासाठी हा किती मोठा धक्का होता. एका रात्रीत त्यांनी तयार केलेल्या ऊर्जेचं मूल्य आणि तिची लवचिकता प्रचंड कमी झाली. आणि फटका फक्त सौर कंपन्यांनाच बसला नाही, हॉटेल आणि लॉजिंग उद्योगालाही मोठा धक्का बसला. त्यांना औद्योगिक दरांच्या स्वस्त श्रेणीतून काढून थेट महागड्या व्यावसायिक दरांच्या श्रेणीत टाकण्यात आलं. एका रात्रीत त्यांचं वीज बिल प्रचंड वाढलं. आता साहजिकच हे जे अनपेक्षित आणि एकतर्फी बदल झाले, त्याविरोधात आवाज उठवणं गरजेचं होतं. मग या निर्णयामुळे प्रभावित झालेल्या सगळ्या व्यवसायांनी एकत्र येऊन याला न्यायालयात आव्हान देण्याचं ठरवलं.
ही खरं तर एक अनपेक्षित युती होती. विचार करा, स्टील कंपन्या, डेटा सेंटर्स, सिमेंट उत्पादक आणि सौर ऊर्जा कंपन्या या सगळ्यांनी एकत्र येऊन युक्तिवाद केला की ही जी पुनर्विलोकन प्रक्रिया झाली तीच मुळात बेकायदेशीर आणि अन्यायकारक होती. त्यांचा मुद्दा अगदी सरळ आणि स्पष्ट होता. तुम्ही नियम बदलू शकता, पण ज्या लोकांवर त्याचा परिणाम होणार आहे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय किंवा त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय तुम्ही हे करू शकत नाही. हे नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचं उल्लंघन आहे. आणि मग हे प्रकरण पोहोचलं मुंबई उच्च न्यायालयात. आता कायद्याच्या कसोटीवर हे सगळं तपासावं लागणार होतं. नियामकाने कायद्याचं पालन केलं की नाही हे न्यायालयाला ठरवायचं होतं. न्यायालयासमोरचा मुख्य प्रश्न हा होता, हा जो नवीन आदेश आणला तो मूळ आदेशातली एखादी छोटीशी चूक दुरुस्त करण्यासाठी होता की तो एक मोठा धोरणात्मक बदल होता? कारण कायद्यानुसार किरकोळ दुरुस्तीसाठी जनसुनावणीची गरज नसते, पण मोठ्या बदलांसाठी ती अनिवार्य असते. इथेच न्यायालयाने एक जबरदस्त निरीक्षण नोंदवलं. त्यांनी म्हटलं, मूळ आदेश आहे पंच्याण्णव पानांचा आणि तुम्ही ज्याला दुरुस्ती म्हणत आहात तो नवीन आदेश आहे शहाऐंशी पानांचा. ही काही किरकोळ चूक दुरुस्त करण्यासारखी गोष्ट नाहीये. या एका वाक्यातच न्यायालयाने संपूर्ण युक्तिवाद स्पष्ट केला. आणि मग आला न्यायालयाचा अंतिम निकाल. तो गुप्त पुनर्विलोकन आदेश रद्द. न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की ही प्रक्रिया पुन्हा करा, पण यावेळी सगळ्यांसमोर पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने. सगळ्या भागधारकांना त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी द्या आणि मगच निर्णय घ्या. पण हा निकाल फक्त या कंपन्यांपुरता महत्त्वाचा नाहीये, तो आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. कसा? चला पाहूया. या निकालामुळे एक मोठा संदेश गेला आहे, तो म्हणजे कोणतीही नियामक संस्था असो, ती मनमानी पद्धतीने काम करू शकत नाही. त्यांना नियमांचं आणि प्रक्रियेचं पालन करावंच लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नियम लोकांना विचारून बनवले जातात ते बदलतानाही लोकांना विचारावंच लागेल. हाच या निकालाचा खरा अर्थ आहे. उच्च न्यायालयाचा हा निर्णय आपल्याला एक खूप महत्त्वाचा विश्वास देतो. तो सांगतो की जेव्हा शक्तिशाली संस्था नियम पाळत नाहीत तेव्हा त्यांना जबाबदार धरण्यासाठी न्यायव्यवस्था आहे. कारण शेवटी कायद्याचं राज्य हे सर्वांसाठी नेहमीच सारखं असलं पाहिजे.